बाळासाहेबांच्या आशीर्वादानेच रामदास कदम वाल्याचा वाल्मिकी झालाय...शिवसेना या चार शब्दांमुळे आपण आज राजकारणात आहात हे विसरू नका असा इशारा राजन साळवींनी दिलाय...उद्धव ठाकरेंची ईडी चौकशी करा, ठाकरेंपर्यंत खोके कसे पोहोचले हे तपासा अशी मागणी रामदास कदमांनी केली होती...यावर राजन साळवींनी पलटवार केलाय...
प्रत्यक्षात यांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी मी आता केली एकनाथ शिंदेकडे. इकडची तिकडची चौकशी करण्यापेक्षा, याला त्याला ईडी लावण्यापेक्षा ईडी उद्धव ठाकरे एकदा लागली पाहिजे. आणि मग हा सगळे खोके आता पण दिल्लीला कुठे गेले ते सगळे बाहेर पडले पाहिजेत.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने वाल्याचा वाल्मिकी झाला. कोण रामदास कदम? शिवसेना चार शब्द आणि शिवसेना प्रमुख नसते रामदास कदम कुठे असता ह्याचा विचार त्यांनी करावा.